माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार स्कंद सातवा भाग बेचाळीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जो ईश्वराला सर्वत्र विराजमान समजतो त्याच्या जीवनात दिव्यता येते. सर्वांमध्ये ईश्वराला पाहायला हवे. प्रथम मातृदेव भव, पितृदेव भव, शेवटी परस्पर देव भव. म्हणजेच माता पिता आणि तुम्ही आम्ही प्रत्येकाला ईश्वराचे परस्परात दर्शन करावे. लोक एकमेकांना भेटतात तेव्हा राम राम बोलतात. पूर्वीच्या काळी प्रत्येक गावागावातून एकमेकाच्या भेटीत राम राम बोलायची पद्धत होती. त्याचा अर्थ असा की तुमच्यातही राम, माझ्यातही राम. प्रत्येक जड जड चेतन पदार्थात ईश्वराचे दर्शन कराल तर पाप तुम्हाला स्पर्शही करणार नाही. लग्नानंतर नववधूची लक्ष्मी म्हणून पूजा केली जाते. वरनारायण वधू लक्ष्मी. जर लोक असे समजतील की आमच्या घरात साक्षात लक्ष्मीनारायण आले आहेत तर ते घर वैकुंठच नाव. पण एकच दिवस नाही बरं का, प्रत्येक दिवस लक्ष्मीनारायणाचं रूप सून मुलात बघायला हवं. सर्वभूतात भगवंताचा अनुभव आला तर लाभच होईल. असा अनुभव आल्याने मन वासनारहित निर्विकार होईल. ईश्वर अशी काही वस्तू नाही की जी एकाच जागी राहू शकेल. तो सर्वव्यापी, सर्वत्र. ईश्वराची सर्व व्यापकता केवळ जाणल्याने विशेष लाभ होणार नाही. त्याचा अनुभवही यायला हवा, तो व्यवहारातही उतरायला हवा. देवाला गंध, अक्षदा, फूल अर्पण करणे म्हणजेच काही भक्ती नव्हे. सर्वांमध्ये भगवत भाव ठेवणे म्हणजेच खरी भक्ती होय. फक्त देवदेव करून चालणार नाही, तर घरात आपल्या स्वभावात सुद्धा भगवंतची अनुभूती दिसली पाहिजे. जो देव तुम्ही मूर्तीत पाहता तो सर्वत्र आहे. ईश्वराच्या सर्व व्यापकतेचा अनुभव ज्याला येतो किंवा जो तो अनुभव घेऊ शकतो त्याचे जीवन धन्य होय. असा अनुभव घेणारा कधीच पाप करू शकत नाही. तुम्ही असा निश्चय करा की तुमचा प्रत्येक व्यवहार भक्तिमय होईल. शुद्ध व्यवहार म्हणजेच भक्ती होय. ज्याच्या वागण्यात ढोंग, अहंकार असतो त्याचा व्यवहार अशुद्ध समजावा. ज्याचा व्यवहार शुद्ध नसतो त्याला भक्तीचा आनंद मिळत नाही. म्हणूनच निरपेक्ष भावनेने कार्य करा, फळाची अपेक्षा करू नका. ईश्वराच्या सर्व व्यापकतेच्या अनुभवाशिवाय व्यवहारशुद्धी होत नाही. निरंतर असाच विचार करा की माझा प्रत्येक व्यवहार, प्रत्येक प्रवृत्ती भगवंत पाहतात. मी फक्त कृतिशील राहणार. माझ्या पाठीमागे भगवंताची साथ आहे. भगवंत माझ्याकडनं करून घेईल.
उपदेशाविना एक व्यवहार नसावा. व्यवहार किंवा कारभार हा अपराध नव्हे. भक्त सेना नाव्याचा धंदा करीत असे. एके दिवशी त्याच्या मनात असा विचार आला की मी लोकांच्या डोक्यातील मळाचे ओझे उतरवितो, पण माझ्या मनातील मलिनता मात्र मी अजून बाहेर घालवू शकलो नाही. कित्येक महापुरुषांनी आपल्या व्यवसायातून बोध घेतला आहे. महाभारतात असे अनेक दृष्टांत आहे की ज्यात असे दर्शवले की महाज्ञानी ब्राह्मण सुद्धा वैश्याच्या घरी सत्संगासाठी जात असत. एकदा महाज्ञानी जाजली ऋषींना आपल्या ज्ञानाचा अभिमान झाला होता. तेव्हा त्यांना आकाशवाणी ऐकू आली होती की तुम्ही तुलाधार वैश्याला जाऊन भेटा. ऋषी तेथे गेले. बोलता जाजलीला कळून आले की तुलाधारही महाज्ञानी आहे. तेव्हा त्यांनी तुलाधाराला विचारले की तू हे ज्ञान कुठून प्राप्त केले? तुलाधार म्हणाला, तसे पाहिले तर माझे माता पिता ब्राह्मण हो, तरी पण पुष्कळचे ज्ञान मला माझ्या धंद्यातून मिळाले. माझा धंदाच माझा गुरु. कष्ट करता करताच मी लाभ करून घेतो. तराजूच्या दांडीप्रमाणे मी माझी बुद्धी सरळ आणि सम बनविली. वैश्याने नफा मिळविला नाही तर तो आपल्या कुटुंबाचे परिपालन कसे करू शकेल? नफा कमवणे काही अपराध होत नाही हो, पण अवास्तव नफा मिळणे मात्र गुन्हा ठरतो. गिरायकात ईश्वर आहे असे मानून जर व्यापार केला तर तो व्यापारही भक्ती होय. योग्य नफा कमवणे वैश्याचा धर्म होय. पण जेव्हा व्यापारी ग्राहकाशी वाद घालू लागतो तेव्हा हे विसरतो की याच्यात देव आहे, मग तो अयोग्य पापमय होतो. दुकानात देवाची स्थापना करूनही पुष्कळसे व्यापारी पाप करतातच आणि देवाला हात जोडता, देवा माझ्या हातून काही चूक झाली तर मला क्षमा कर. पाच रुपयाचा माल जेव्हा पंचवीस रुपयाला विकताना म्हणतो की मी मूळ किमतीतच विकत आहे हो तुमच्यासाठी, असं कधी करू नका बरं का. भगवत कथा मनाला सावध करण्यासाठी ऐकायची. प्रभू सर्व व्यापी सर्वत्र असा अनुभव घ्या. मी जे काही बोलतो ते सर्व भगवान ऐकता, मी जे काही पाहतो ते देवही पाहतो, हे लक्षात असू द्या. कुठल्याही गोष्टीचं मनन केलं तर नक्कीच आपल्याला अनुभूती येते. मनुष्याचे शारीरिक पाप तर समाजही पाहू शकतो, पण त्याचे मानसिक पाप केवळ परमात्माच पाहू शकतो. मानसिक पाप सर्वात वाईट असते. मुळीच कोणतेही पाप न करणे हेच मोठे पुण्य होय. मुळीच कोणतेही पाप न करणे हेच मोठे पुण्य होय. भगवान नृसिंह अवकाशातून नव्हे खांबातून प्रगट झाले होते. केवळ चेतन सजीवात नव्हे तर जडातही ईश्वराचे दर्शन घ्या. ईश्वर जड चेतन दोघात आहे. लौकिकदृष्ट्या पृथ्वी जड तरी तिच्यातही परमेश्वर व्याप्त अशी भावना ठेवावी. एका महात्म्याचे दोन शिष्य होते. किती शिष्य होते? दोन. ते सुशिक्षित होते, कथाकार होते. जेव्हा त्या महात्म्याचा अंतकाळ निकट आला तेव्हा गादीवर बसवण्यासाठी त्या दोन शिष्यात भांडण सुरू झाले. महात्म्याला विचार पडला की गादीसाठी वारसा कोणाला ठरवावे. शेवटी महात्म्याने दोन फळे मागवली. एक एक फळ दोन्ही शिष्यांना दिलं आणि सांगितलं, अशा जागी जाऊन हे फळ तुम्ही खा की जेथे तुम्हाला कोणी पाहणार नाही.
दोघे फळे घेऊन निघाली. त्यापैकी एकाने विचार केला, मी खोली बंद करून फळ खाईल, तेथे मला कोण पाहणार. त्याप्रमाणे खोली बंद केली, फळ खाल्लं. दुसरा शिष्य फळ घेऊन दिवसभर भटकत होता, इकडे तिकडे फिरत राहिला. प्रत्येक तिला ठिकाणी त्याला भगवंताचा वास दिसत होता, पण त्याला अशी एकही जागा सापडली नाही की कुणीही नाही. तो जेथे तेथे गेला त्याला देवाच्या अस्तित्वाचा अनुभव येत होता. हो, वेदांत इथे सांगितले, देव सर्वत्र विश्वतोमुखी. याप्रमाणे दुसऱ्या शिष्याने ज्ञान केवळ मिळवलेच नव्हते, तर ते आत्मसात करून जीवनात उतरवले होते. पहिला शिष्य केवळ पुराणच वाचत असे, त्याला ईश्वराचे व्यापक स्वरूप समजले नव्हते. गुरुजींनी दुसऱ्या शिष्याला आपला वारस केले. पुराण वाचणे सोपे, परंतु ईश्वर सर्वत्र आहे असे समजून व्यवहार करणे कठीण हो. प्रल्हाद असा निष्ठावान भक्त होता की तो सर्वांमध्ये सर्वत्र ईश्वर पाहत असे. अनेकदा अनेकात एक प्रभू पाहणे भक्ती. जो सर्वांमध्ये ते एकच तत्व पाहतो तोच ज्ञानी होय. ज्ञानी एकाच अनेकाचा लय करतो. तुम्ही एकात अनेकांचा लय करा. ही वेदांताची प्रक्रिया. अनेकात एकाला पहा. वैष्णव अनेकात एकाला पाहता. शब्दांचा फरक असू शकतो, ज्ञानमार्ग भक्तिमार्ग यात तशी काही भिन्नता नाही. हनुमंताने सीतेला रामाची मुद्रा दिली, तिला तिच्यातही रामदर्शन झाले. एक परमात्मा सत्य आहे की जो सर्वांमध्ये वास करतो. अनेकात एकाला पाहणे म्हणजे भक्ती होय. एकात अनेकांना पाहणे किंवा एकात अनेकांचा लय करणे म्हणजे ज्ञान होय. शरीर असूनही जर त्यात प्राण आत्म्याचा भाव असेल तर त्या शरीराची किंमत काय असू शकते? ज्ञानी बाह्य रूपरंग पाहत नसतात. बाह्य रूपरंगाच्या सौंदर्याला कारणीभूत असणाऱ्या ईश्वराचेच ज्ञानी चिंतन करीत असतात. भगवान शंकराचार्याने मोठ्या दुःखाने म्हटले की लोक हाडामासांच्या देहाची चिकित्सा करता, पण आत्म्याची चिकित्सा कुणीही करीत नाही. एका गृहस्थाची सवय अशी होती की तो साधू संतांना जेवण दिल्याशिवाय आपण भोजित कर भोजन करीत नसे. एकदा कुणी महात्मा तेथे फिरत फिरत आले. त्या गृहस्थाने त्याची पूजा करून त्यांना जेवणास बसविले. घरात दूध नव्हते. त्याने नोकराला सांगितले, लवकर जाऊन दूध घेऊन ये. नोकर गेला, लगेच परत आला. त्याने मालकाला विचारले, काळ्या गाईचे आणू की पांढऱ्या गाईचे? तो गृहस्थ म्हणाला, अरे बाबा, गरज दुधाची, कोणत्याही गाईचा आण, पण साधूचे जेवण संपण्यापूर्वी आण. नोकर गेला, परत येऊन विचारू लागला, तान्या गाईचे आणू की पारथ्या गाईचे? शेवटी संतापून त्याच्या अंगावर मारण्यासाठी धावले. तेव्हा त्या महात्म्याने शेटजीला रागविण्याचे कारण विचारले. तो गृहस्थ म्हणाला, हा नोकर किती मूर्ख, कितीतरी वेळा याला दूध आणण्यास सांगितले पण हा आणू शकला नाही. महात्मा म्हणाले, जो परमात्मा तुमच्या शरीरात आहे तोच याच्याही देहात आहे. आम्हाला शरीराची नव्हे, शरीरात राहणाऱ्या आत्म्याची आवश्यकता आहे.
तुम्हा दोघात एकच प्रभू वास करतात, त्याला मारू नका. सर्वांमध्ये एकाच परमेश्वराचा वास आहे. प्रत्येक स्त्री पुरुषात जडचेतनात स्थावर जंगम वस्तूत त्याच प्रभूचे दर्शन करू. जगात मूर्ख कोणी नाही, ईश्वराचे सर्व अंश आहे. जो दुसऱ्याला मूर्ख समजतो तो स्वतःच मूर्ख असतो. आपल्या देशात पशूंची देखील पूजा होते. भैरवनाथाचे वाहन कुत्रा, शीतलादेवीचे वाहन गाढव, म्हणून कुत्रे वा गाढव हे तिरस्कार्य नाहीत. ईश्वर चैतन्य रूपाने सर्वांमध्ये आहे. म्हणून तुम्ही असा अभ्यास करा की आपली प्रत्येक क्रिया भक्तियुक्त ज्ञानमय व्हावी. हे खरे की ईश्वर सर्वत्र आहे, पण जोपर्यंत गुरुकडून दिव्य दृष्टी मिळत नाही तोपर्यंत ईश्वराचे दर्शन होणे शक्य नाही. जो जितेंद्रिय आहे तोच स्वर स्वतंत्र आहे. स्वातंत्र्य माणसाला स्वेच्छाधारी बनवते, म्हणून स्वतंत्र व स्वेच्छी बनवू नका. बुद्धीचा विश्वास धरू नका. कुण्या संताला गुरु करून त्याच्या अधीन राहा. जो तुम्हाला पाप करू देणार नाही अशा संतांच्या स्वाधीन राहा. गुरु केलाच पाहिजे, परंतु गुरु करण्यापूर्वी पूर्ण विचार केला पाहिजे. ज्याला आपण गुरु करणार आहोत ती व्यक्ती योग्य आहे की नाही हे पारखून घेतले पाहिजे. कुणीतरी म्हटलंय, पाणी बिना पाणी पिना चानके, गुरु करणा जानके. वर्तमान काळातील कुणा व्यक्तीवर तुमची श्रद्धा बसत नसेल तर प्राचीन महात्म्याला गुरु मानून त्याला शरण जा, त्याच्या अधीन राहा. महापुरुष अमर असतात. शंकराचार्य, वल्लभाचार्य यासारखे संत अमर आहेत. त्यांना गुरु मानून त्यांचा आश्रय घेऊन त्यांची सेवा करा. गुरुशिवाय कल्याण होऊ शकत नाही. कुण्या संताला शरण जाऊन त्याचा आश्रय घ्याल तर ते तुमच्यावर कृपा करतील. जर गुरु कृपा करतील तर तुमच्या मानसिक वासना विकारांचा नाश होईल. मनबुद्धीच्या वासना संत सेवेशिवाय नष्ट होत नाहीत. मनावर सत्संग सेवेचा अंकुश ठेवा. बुद्धीला कुण्या संताच्या चरणाशी जडवून ठेवा. जोपर्यंत बुद्धी परमेश्वरात लीन होत नाही तोपर्यंत तिला संतांच्या अधीन ठेवा. सद्गुरूंच्या कृपेशिवाय प्रत्येक वस्तूत ईश्वराचे दर्शन होणार नाही. तसे तर जगात अनेक संत आहेत, पण त्या सर्वांवर आमच्या कल्याणाची जबाबदारी नसते. आम्ही ज्यांना गुरु करू त्यांच्यावरच आमच्या कल्याणाची जबाबदारी आहे. विचार केल्याशिवाय घाईघाईने कुणाचे गुरु बनविणे चांगले नसते. गुरु बनल्यानंतर शिष्याच्या पापाचे उत्तरदायित्व गुरुच्या नावावर येते. शिष्याच्या पापांचा न्यायनिवाडा करण्याच्या वेळी गुरुलाही बोलावले जाते. त्यांना विचारले जाते की शिष्यांना पाप करण्यापासून परावृत्त का केले गेले नाही, त्यांना सन्मार्गावर का आणले गेले नाही? त्यावेळी शिष्यासोबत गुरुलाही दंड भोगावा लागतो. मंत्र, माला, मूर्ती गुरु वारंवार बदलणे ठीक नसते.
चार वस्तू वारंवार बदलणे ठीक नव्हे. आज हे उद्या ते, आज हे उद्या ते, मला जमलं नाही, पटलं नाही, आज इकडे गेली उद्या तिकडे गेली, असं करू नका. कुठल्या चार गोष्टी? मंत्र जो मिळाला तो सदोदित त्याच्यावरती ध्यान ठेवा. मला आपली जी माळ आहे त्या माळेवरतीच सदोदित जप केला गेला पाहिजे. मूर्ती एकावरती श्रद्धा ठेवा. गुरु एकाच गुरूंवरती श्रद्धा विश्वास ठेवा. गुरुचा बोट धरून चला, केव्हाही तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आपली माळ दुसऱ्या कुणाला देऊ नका. भगवान नृसिंहाचे प्रागट्य स्तंभात झाले होते. तुम्हीच विचार करा की ते खांबात कसे राहिले असतील. खांब तर पोकळ नव्हता, भरीव होता. भगवान आत कसे राहिले असतील? भगवान खांबात सूक्ष्म रूपाने राहिले होते, पण प्रल्हादाच्या भक्तीला मोशवून त्यांनी स्थूल रूप धारण केले होते. प्रल्हादाचे प्रेम इतके शक्तिशाली होते की प्रभूला सूक्ष्म रूप धारण करावे लागले. शंकर पार्वतीला म्हणतात, अगुण अनुरूप अलकन अजजोई, भगत प्रेम बस सगुण सो होई. जेव्हा सर्व देव विचार करीत होते की भगवान कुठे मिळतील, त्यावेळी भगवान शंकर म्हणाले, हरिव्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मै जाना. अतिशय प्रेमा वाचून प्रभू आपले दर्शन देत नसतात. प्रभूवर प्रेम करायला पाहिजे. सगुणही अगुणही नाही कुछू भेदा, सगुण निर्गुण दोन्ही ऐकू दे. प्रल्हादाच्या प्रेम भक्तीने आकृष्ट होऊन भगवंत निराकारातून साकार झाले. बुद्धी जोपर्यंत सूक्ष्म आहे होत नाही तोपर्यंत तिच्याने ईश्वराचे चिंतन होऊ शकत नाही. परमात्मा प्रेमामुळे साकार रूप धारण करतो. परमेश्वर निर्गुणही आहे, सगुण आहे. निर्गुण सगुण तत्वता एकच. निर्गुणच सगुण होत असते. देव स्थूलही आहे, सूक्ष्म आहे, तो कोमल आहे, कठोर आहे. वेदांती मानता की हे सर्व धर्म मायेमुळे आभाषित होतात. वैष्णवाचार्य मानता की परस्पर विरुद्ध धर्म भगवंत धारण करीत असतात. जो भगवंत हिरण्यकश्यपसाठी कठोर झाला तोच प्रल्हादासाठी कोमल झाला. ज्ञानी पुरुष सर्वांकडे भगवंत रूपाने पाहतात. दृश्य पदार्थावरून दृष्टीला परतवून दृष्ट्यात स्थिर करा. दृश्यावरून दृष्टी परत फिरवा. सर्व द्रष्टा सर्व साक्षी परमेश्वराच्या स्वरूपात स्थिर करा. एक महात्मा होते, त्यांना जे काही दिसत होते ते सर्व ईश्वररूप दिसत होते. त्यांच्याजवळ एक दिवस त्यांच्याजवळ एक गृहस्थ आला, म्हणाला, मला ईश्वर दर्शनाची इच्छा. महात्मा म्हणाले, असे समज की तूच ईश्वर. गृहस्थ म्हणाला, मी खात्रीपूर्वक सांगतो की मी ईश्वर नाही. महात्मा पुढे म्हणाले, तुला ईश्वराचे दर्शन करायचे आहे ना? मग तू जर ईश्वर नाही तर तुझ्याशिवाय जे काही दृश्य जगात आहे त्याला ईश्वर मान. जगात जे काही दृष्टीगोचर होते त्यात ईश्वराचे दर्शन कर, असेच मानून सर्व व्यवहार कर.
तो गृहस्थ तसे वागू लागला. त्यामुळे त्याचे पापकार्य आपोआपच थांबले. त्याचा व्यवहार शुद्ध झाला. एकदा त्याच गृहस्थाने महात्म्याला विचारले, सर्वाठाई ईश्वर आहे असे मानल्याने तर शांती मिळते, परंतु कधी कधी तर अशी शंका येते की हे सर्व काही जे दिसत आहे त्यात ईश्वर नाही, तर मग मी काय करू? महात्मा समजावू लागले, जर तुला असे वाटते की जे काही दिसले आहे त्यात ईश्वर नाही, तुला तर ईश्वर दर्शन करायचे आहे, तर आता तू असे कर की जे दृश्यमान आहे त्याला ईश्वर नाही असे समजून त्याचा मोह सोडून दे. दृश्यमानावर प्रेम करू नकोस. दृश्य वस्तूत ईश्वर नाही तेव्हा तू द्रष्ट्यावर प्रेम कर. जगातील दृश्यमान पदार्थांच्या ऐवजी दृश्याचा जो द्रष्टा त्याच्यावर प्रेम कर. आता तो अदृश्यमान आहे, तो ईश्वर आहे, ईश्वर द्रष्टा आहे असे मान. ईश्वर दृश्य नाही, द्रष्टा आहे. वेदांत म्हणतो ईश्वर दृश्य नाही तर सर्वांचाच द्रष्टा आहे, म्हणजेच पालन करता आहे. ईश्वरावर दृश्यत्वाचा आरोप मायेमुळे होतो. जो साधक सर्व दृश्यात दृष्टी स्थिर करतो त्याला प्रभू म्हणतात. महात्म्याचे दोन मार्ग आहेत. कोणकोणते? एक, जे दृश्यमान आहे तो ईश्वर आहे, जो अदृश्य आहे तो ईश्वर आहे. म्हणजेच जगामध्ये प्रत्येक चराचरात ईश्वर व्यापक आहे. ईश्वराचं रूप कणाकणात आहे, रेणू रेणूत आहे. फक्त आपला बघायचा दृष्टिकोन बदलावा लागेल. ईश्वर द्रष्टा, जो सर्वांचा द्रष्टा, सर्वांचा साक्षी, त्याला सहजरीतीने कोण बरे जाणू शकतो. पूर्ण वैराग्याशिवाय ज्ञानानुभव येत नसतो. म्हणून आम्हा साधारण माणसासाठी भक्तिमार्गच चांगला. हे जे काही दृश्यमान आहे ते सर्व ईश्वरमय आहे. वैष्णव समजतात सर्व पदार्थात ईश्वर असे मानून व्यवहार करण्याने भक्तिमार्गात सफलता मिळते. ईश्वराच्या कोणत्याही स्वरूपाची आसक्ती असल्याशिवाय भक्ती होत नाही, होऊ शकत नाही. भगवान शंकर समाधीत लीन असतात. समाधी म्हणजे काय हो? समाधी म्हणजे आपल्या स्वरूपाला आपण पाहणे म्हणजे समाधी होय. कोणत्याही एक मार्ग निश्चित करावा. प्रत्येक वस्तू विनाशी आहे असे मानून मोह सोडून द्रष्ट्यावर प्रेम कराल तर वेदांताच्या मतानुसार आत्मसाक्षात्कार होईल. दृष्टी द्रष्ट्यावर स्थिर करा किंवा प्रत्येक पदार्थात ईश्वराचा अनुभव घ्या. आपल्याला प्रत्येक वस्तूचा मोह होतो. घरात एक सुतळीचा तोडा जरी पडलेला दिसला तरी आपण म्हणतो की याचा काहीतरी उपयोग होईल. एक धागा फुलमाळेचा असला तरी आपण म्हणतो याचा काय उपयोग होईल आणि त्याच्यावरती आपण खूप प्रेम करायला लागतो. पण असा मोह सोडून द्या. आता प्रल्हाद स्तुती करतो, हे प्रभो, मोठमोठे सिद्ध महात्मे कित्येक वर्ष तपश्चर्या करूनही आत्मसाक्षात्कार करून घेऊ शकत नाहीत, पण माझा दैत्यकुलात जन्म होऊनही आपण मला दर्शन देण्याची माझ्यावर कृपा केली आहे.
भगवंताला प्रसन्न करण्यासाठी विद्वत्तेची आवश्यकता नाही, तर अधिक द्रव्य उपार्जनाचीही गरज नाही. जर धनाने परमेश्वर मिळाला असता तर धनिक लोकांनी लाख दोन लाख रुपयात देव विकत घेतला असता. अधिक शिक्षण किंवा ज्ञान यांनी भगवत प्राप्ती होत नाही हो. जो अधिक ज्ञानी तो देखील कित्येक वेळा दुसऱ्याशी छिलक छलकपटाचा व्यवहार केल्याशिवाय राहत नाही. भगवत प्राप्तीसाठी संपत्ती, शिक्षण, उच्च कुळात जन्म याची आवश्यकता नाही बरं का. फक्त ब्राह्मणांनाच भगवत प्राप्ती होते असं नाही. परमेश्वराला प्रसन्न करण्यासाठी गरज आहे हृदयाच्या शुद्ध प्रेमाची. म्हणून कुठलीही भक्ती करा, कुठलंही कार्य करा, कुठलंही व्रत करा, वसा करा, पण ते आंतरिक भावनेने हृदयापासून करा, मनपूर्वक करा, नक्की तुम्हाला भगवंत अनुभूती देणार. अधिक पैसा मिळवणे तो भगवत सेवेसाठी खर्च करणे ठीक, पण त्यापेक्षा एका आसनावर बसून परमेश्वराचे ध्यान करणे अधिक चांगले असते. ज्यावेळी आपण एका जागेवर, एका आसनावर, एका वेळेवर जर आपण नेहमी आराधना, पूजा पाठ करत असू तर नक्कीच ती जागा आपली वाट पाहते, आसन वाट पाहते आणि आपल्याला अनुभूती मिळतेच. धनाने परमेश्वर मिळत नाही. याउलट कित्येकदा धन भगवत प्राप्तीत बाधा आणते. अधिक ज्ञान तर्क वितर्काला ज्ञान देणारे, जन्म देणारे होय. म्हणून ज्ञानी भगवंताची स्मरणशक्ती नीट रीतीने करू शकत नाही. बहुज्ञानी आरंभीच कुतर्काला प्रारंभ करतो, पण तसे न करता प्रारंभी श्रद्धा आवश्यक असते. सुशिक्षित लोक अधिक कुतर्क करतात. ते म्हणतात प्रथम चमत्कार दाखवा, नंतर आम्ही तुमच्या देवाला नमस्कार करू. अहो खरं सांगा, आधी कोणी पगार देईल नंतर आपण काम करू का? आधी आपण काम करतो नंतर आपल्याला पगार मिळतोय. तसंच आहे ना, आधी तुम्ही देवाची सेवा करा, नंतर तुम्हाला अनुभूती येईलच. दुसऱ्यांना खुश करण्यासाठी चमत्काराने प्रारंभ करण्याचे काम वेश्याचे असते, कारण तिलाच दुसऱ्याची आवश्यकता असते. भगवंताला कुणाची गरज नसते. जर तुम्हाला देवाची गरज असेल तर श्रद्धेने सेवा स्मरण करा, नंतर चमत्कार पहा. जादूगारही चमत्कार दाखवितो, कारण त्याला धनाची आवश्यकता असते. अगोदर चमत्कार नंतर नमस्कार हा नियम जगव्यवहाराचा असू शकतो, पण विश ईश्वर विषयक व्यवहाराचा असू शकत नाही. परमेश्वरी व्यवहाराचा नियम आहे प्रथम नमस्कार नंतर चमत्कार. चमत्कारा वाचून नमस्कार म्हणजे मानवता, चमत्कारानंतरचा नमस्कार म्हणजे अभिमान. काहीतरी विचार करा, हे जगतही तर एक चमत्कार. पुष्पातील सुगंध, बीजातील वटवृक्ष हा चमत्कार नव्हे काय? आईच्या स्तनात दूध कोण निर्माण करतो? सारे जग ईश्वराचा चमत्कार तर आहे ना. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, भाव ठेवा. श्रद्धा, अंधश्रद्धा आपल्या व्यवहारिक जीवनात कुठे? कित्येक वेळा डॉक्टरकडून चुकीची औषध योजना होऊन आमची प्रकृती अधिक बिघडते, तरी पण आमचा त्यांच्या बोलण्यावर विश्वास असतोच. त्यांना आम्ही काही म्हणू शकत नाही. ते म्हणता आम्ही तुम्हाला औषधं बदलून देतो, तुम्ही या.
डॉक्टरवर विश्वास नसेल तर औषध देणार नाही. औषधा वाचून रोग कसा बरा होईल बरे? याप्रमाणे सेवा मार्गातही प्रथम आवश्यकता आहे श्रद्धेची. प्रथम आवश्यकता श्रद्धेची. परमार्थांना तर श्रद्धेची आवश्यकता आहे. आजची सुशिक्षित लोक असा कुतर्क करता का ते भगवंत काही खात तर नाही, मग त्याला नैवेद्य का बरे दाखवतात? ताटातले पदार्थ काहीच कमी होत नाही, पण त्यांनाही कळत नाही की भगवंत भोजन करीत नसता ते फक्त सारतत्वाचा आहार सेवन करीत असता, ग्रहण करीत असता. रसभक्ती आहे. जर देव खरोखरच भोजन करायला लागेल तर या कलियुगात कुणी देवाला नैवेद्य अर्पण करेल की नाही याची शंका आहे. तो कुठं आपणही नैवेद्य दाखवतो म्हणतो, देव कुठं खातो, आपण पोटाला खातो म्हणून देवाला नैवेद्य दाखवतो चार गोष्टी चांगल्या, कारण आपल्याला माहिती आहे देव खाणार नाही, आपण खाणार. भगवंताच्या प्राप्तीसाठी अधिक ज्ञानाची आवश्यकता नाही. अंतकाळी ज्ञान कित्येकदा घात करीत असते. ज्ञानाला जर भक्तीची जोड असेल तर ते मात्र ठीकच असते. आजारी तर शरीर होते, आत्मा नाही असे तर वेदांतीही म्हणू शकत नाही, कारण की वेदांती आजारी पडतो त्यालाही औषधाची फळाधिकांची आवश्यकता भासतेच. वेदांचे सिद्धांत निरर्थक नाहीत, पण त्यांचा अनुभव साधकाला भक्ती प्रेमावाचून येऊ शकत नाही. प्रेमाची व भक्तीची आवश्यकता ज्ञानालाही असते. ज्ञानाचा उपयोग ईश्वराची व्यापकता अनुभवण्यासाठी होतो. ईश्वर सर्वत्र आहे असे मानून केला तर गेलेला व्यवहार भक्तीकडे होतो. रामदास स्वामी दासबोधात म्हणतात, तो जो व्यवहार कुशल नाही तो परमार्थ कसा करू शकेल, पण ज्याचा व्यवहार अतिशय शुद्ध तो परमार्थ उत्तम रीतीने करू शकतो. ज्याच्या व्यवहारात शुद्ध नाही तो भक्ती कसा करू शकेल. चला बघूया आपण भक्ती कशा प्रकारे करतात ते पुढच्या भागात. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.